सध्या ऊस तोडणीचा हंगाम सुरू आणि त्याच दरम्यान नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यात एक धक्कादायक पण प्रेरणादायी घटना घडली आहे. लहान गावातील ऊसाच्या फडात तब्बल बारा फुटांचा अजगर सापडला आहे. परंतु भीतीतून सुटका केली ती एका सर्पमित्राने, कपिल वसुरे यांनी. त्यांनी या अजगराला जिवंत पकडून जंगलात सोडले आणि पुन्हा एकदा आपलं कार्य सिद्ध केले. अर्धापूर तालुक्यातील लहान गावातील उसाच्या फडात कामगार ऊस तोडत होते. अचानक त्यांच्या नजरेसमोर तब्बल दहा ते बारा फुटांचा अजगर आला. सुरुवातीला कामगार घाबरलेत, मात्र त्यांनी तत्काळ सर्पमित्र कपिल वसुरे यांना संपर्क केला. कपिल वसुरे घटनास्थळी धाव घेतली आणि अनुभवी हाताने अजगराला सुरक्षितरित्या पकडलाय. या अजगराने लांडोर या पक्षाला भक्ष्य केले होते. सुमारे पस्तीस ते चाळीस किलो वजनाचा हा अजगर अतिशय शक्तिशाली होता. कपिल वसुरे यांनी अजगराला न दुखवता जंगलात सोडून दिलं, जिथे त्याचा नैसर्गिक अधिवास आहे. त्यांनी सांगितलं की अशा घटनांमध्ये जीवाचा धोका असतो, परंतु सर्पमित्र समाजासाठी आणि निसर्गासाठी हे काम करीत असतात. कपिल वसुरे यांनी शासनाकडे मागणी केली आहे की सर्पमित्रांना काही प्रमाणात आर्थिक सहाय्य किंवा विमा संरक्षण मिळावं, कारण अनेकदा ते आपले वैयक्तिक काम सोडून नागरिकांच्या मदतीला धाव घेतात आणि जीव धोक्यात घालतात.
नाव आहे आणि कुठं अजगर सापडला होता?
तर माझं नाव सर्पमित्र कपिल वसुरे. तर लहान या शिवारामध्ये एक अ, दहा ते बारा फीट अजगर आढळून आल्याने ऊसतोड कामगार त्या ठिकाणी काम करत होते. पण काम करत असताना अर्ध्यात गेल्यानंतर त्यांना मोठा एक चाळीस ते पंचेचाळीस केजीचा पायथन दिसून आला. पण त्यांनी अ, त्याच सापाला बघून सर अ, मला कॉल केला आणि कॉल केल्यानंतर मी लगेच त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी भल्ला मोठा हा अजगर एक अ, लांडूर्णी या पक्षाला निगळला होता. पण त्याला ज्यावेळेस धरला आपण त्यावेळेस त्याने तो पक्षी सोडला आणि अटॅक करायच्या मूडमध्ये होता. पण अटॅक करते वेळेस त्या ठिकाणी अनेक अ, छोटे छोटे लेकरं सुद्धा होते आणि त्यांना म्हणजे त्यांना देखील हानी पोहोचवली असती. पण जा जर कदाचित या ठिकाणी कोट कोण्याही शिवारात देखील साप दिसला तर सर्पमित्राशी संपर्क करून आपण साप रेस्क्यू करावा.
अं, कुठं सोडला आणि किती किलोचा होता?
आपण तो साप अ, लहान शिव म्हणजे एक जंगलामध्ये रेस्क्यू या ठिकाणी जंगलामध्ये ड्रॉप करून आपण त्या ठिकाणी ड्रॉप केलेला आहे. आणि वेश विशेषतः तो साप जास्त वेळ ठेव ठेवता पण आपल्याला येत नाही, त्यामुळे आपण त्याला त्या ठिकाणी ताबडतोब जंगलामध्ये नेऊन ड्रॉप केलेला आहे.
अं, तुम्हाला काय मानधन वगैरे काय भेटते की नाही?
नाही, शासनाचं आजपर्यंत कोणतंही मानधन नसताना देखील सर्पमित्र आतापर्यंत अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस हजार प्लस सर्पमित्र महाराष्ट्रामध्ये काम करतात, पण कोणतंही शासनाचं आजपर्यंत मानधन भेटलेलं नाही आणि शासन आजपर्यंत अक्कण धोक्यावर धोके धोक्यावर धोके चालू आहे शासनाचे.
वरील बरोबर. अंदाजे किती पकडले आतापर्यंत?
आजपर्यंत आम्ही काम आमचं स्वतःचं काम सोडून आम्ही साप किंवा इतर कोणताही प्राणी आढळून आला असता आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही लगेच जातो त्या ठिकाणी. सापा साप किंवा कोणताही प्राणी आम्ही ताबडतोब काबीज करतो आणि जंगलामध्ये नेऊन सोडतो. पण आम्हाला आजपर्यंत एक तर पेट्रोलचा चार्ज पण नसतो आणि आमचा कामाचा पण चार्ज नसतो, तरी पण आम्ही एक अ, मा म्हणजेच की एक अ, मानव कल्याणासाठी काम करता म्हणून करता, पण शासनाने याची कुठंतरी तर अशी दखल घेऊन सर्पमित्राला, प्राणीमित्राला कुठेतरी मदत करावं अशी अपेक्षित आहे.
तर काही पकडल्यानं काही पैसे वगैरे भेटतात की नाही?
नाही नाही, आजपर्यंत कुठला एक रुपया सुद्धा
नाही नाही, असे तुमच्याकडून घेतात, वन विभागाचे अधिकारी घेऊन ते रेस्क्यू करतात, त्यांना भेटले मग असं म्हणतात.
नाही नाही नाही, असं कुठलेही नाही.
त्यांच्या त्याला भेटतात की नाही?
नाही नाही, त्याला पण नाही.